जगदगुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेलं महारक्तदान शिबिराच्या अनुषंगाने धरणगाव येथे दिनांक 23 फेब्रुवारी वार शुक्रवार रोजी धरणगाव ग्रामीण रुग्णालय येथे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान जळगाव सिव्हिल हॉस्पिटलच्या रक्तपेढीच्या माध्यमातून रक्तदान संकलित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात जगदगुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन प्राध्यापक आर.एन. महाराज सर, सामाजिक समरसता मंच केंद्रीय प्रमुख यांच्या शुभ हस्ते ब्लड कॅम्पचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कैलास माळी सर, गुलाबरावजी वाघ, पुनीलाल महाजन, निलेश चौधरी, प्रथम सूर्यवंशी उपस्थित होते. शिबिरात दिवसभरात 58 रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमास धरणगाव तालुका अध्यक्ष प्रमोदसिंह बयस, अनिल बडगुजर, राजेंद्र चौधरी, गणेश माळी, मुन्ना मराठे, हेमंत माळी, विजू बापू, प्रवीण गुरव, गोपाल महाजन, परशुराम महाजन, विनोद सौदाने, सचिन पाटील, भैया चौधरी, अरुण पाटील, विनायक महाजन, रामू जाधव, लखन धनगर, खुशाल भावसार, भरत मुळे सर्व गुरुबंधू यांनी मेहनत घेतली.
श्री गुरुदेव जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संप्रदाय स्वस्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 फेब्रुवारी तर 25 फेब्रुवारीपर्यंत रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने धरणगाव शहरामध्ये धरणगाव तालुक्याच्या माध्यमातून धरणगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन आणि रक्तदान सुरू केलेलं आहे. तर जगद्गुरू माऊलींच्या आशीर्वादाने या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे. जगद्गुरू माऊलींच्या सेवाकार्य ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून 65 ॲम्ब्युलन्स आतापर्यंत जगद्गुरू माऊलींच्या हायवेवरती सुरू आहेत. संस्थाना रुग्णवाहिका ह्या सुरू आहेत. म्हणून जगद्गुरू माऊलींच्या विविध कार्यांना प्रेरणा म्हणून हे रक्तदानाचा हा एक उपक्रम आम्ही राबवत आहोत. धरणगाव तालुक्याच्या माध्यमातून धरणगाव तालुका अध्यक्ष प्रमोद भाऊ बयस आणि अनिल भाऊ बडगुजर जिल्हा ब्लड युनिट प्रमुख आणि जिल्हा सेवा समिती यांच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
रक्त पुरवठा कुठे केला जातो?
रक्तपुरवठा आपल्या ज्या गरजू अपघातग्रस्त आणि गरजू व्यक्तींना जळगाव जिल्हा ग्रामीण रुग्णालयाला तो पुरवठा करण्यात येतो आणि ज्या काही पिशव्या असतात त्या मिलिटरी आर्मी कॅम्पला पोचवण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी करण्यात येतं. म्हणून जगद्गुरू माऊलींच्या आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 50,000पेक्षा जास्त या रक्त संकलन केलं जातं त्या निमित्तानं.